अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमरगा लोहारा परिसरातील महिला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सिंदखेड राजाकडे रवाना झाल्या. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन कडून सिंदखेड राजाला निघालेल्या या सर्व जिजाऊंच्या लेकींना अल्पोपहार, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आणि पुस्तके अशी शिदोरी देण्यात आली. ही शिदोरी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे पदाधिकारी सत्यनारायण जाधव, ॲडव्होकेट अर्चनाताई जाधव, शबाना उडचरे, धानय्या स्वामी, किशोर बसगुंडे यांनी जिजाऊ ब्रिगेडच्या भगिनींना अकरा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक सहा वाजता उमरगा बस स्थानक येथे दिली. तसेच महिलांना बसमध्ये बसून सुखी आणि सुरक्षित प्रवासाची शुभेच्छा देऊन त्यांची पाठवणी केली. सिंदखेड राजाच्या प्रवासासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या शिवमती रेखाताई पवार यांनी पुढाकार घेतला. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
आहे. आज या ठिकाणी आपल्या उमरगा नगरीतून तसेच धाराशिव जिल्ह्यातून बारा जानेवारी जी एकच वारी असते ती बारा जानेवारी, यासाठी सर्व माझ्या भगिनी, सर्व माझ्या वडीलधारी सर्व निघालेले आहे. सर्वांना मी प्रथम प्रवासाच्या शुभेच्छा देते. आणि आमचं जे प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण वाचनालय तसेच ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही मागच्या पण वर्षी एक प्रेमाची शिदोरी आम्ही सर्वांना दिली होती आणि आज सुद्धा आम्ही ही प्रेमाची शिदोरी सर्वांना देत आहोत आणि ती आपणही नम्रतेने स्वीकार करावी. मी अशी सर्व माझ्या भगिनींना, सर्व वडीलधारी मंडळींना मी विनंती करते आणि असेच सेवेची संधी आमच्या ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनला व आमच्या सर्व सहकाऱ्यांना आपण द्यावं अशी मी जिजाऊच्या चरणी आणि एकदा विनंती करते आणि सर्वांना परत एकदा ह्या भगव्यामय शुभेच्छा मी आज देते. जय जिजाऊ, जय शिवराय.